भाऊ आपला काय चाललं बाकी?
आता बस एवढं काम झालंय मित्रांनो, बघू शकता.
जय कांदे जय कांदे पन्नास एक दार बोला घेतो ना व्हिडिओ. समाधान भाऊ बी आले. या भाऊ आपला जोडीचा दोस्त.
खानदेश पब्लिक, आपलं ब्लॉगमध्ये पार्ट टू मध्ये आपलं स्वागत आहे. तर आपण येऊन गेलोय आता dipak devraj यांच्या घरी. तर बघू शकता अपडेट, त्यांचं घर आहे. आता मंडप चालू झालेला आहे. डेकोरेशन बघू शकता किती छान आहे. आणि इकडं पण बघा, अजून याच्यावरती वीस फूट जाणार आहे मित्रांनो. हे आपल्या मागे बघू शकता डेकोरेशन चालू आहे. तर मयूर दादा पण आहे, आपण मयूर दादाशी तुमची भेट करून देऊ. आणि या खुर्च्या वगैरे येऊन गेलेले आहेत. इकडं पण आहे, या साईडला जेवणाचं वातावरण आहे. इकडं मागं बघू शकता तुम्ही, स्टेज आहे, खूप मोठा स्टेज आहे मित्रांनो. आणि ल हळदी आता परवा दिवशी मेहंदीचा कार्यक्रम आहे, तुम्ही बघू शकता. मयूर दादा पण आहे. आता आपण मयूर दादाकडे जाऊ, तर ब्लॉगवर कंटिन्यू बनत राहा. तर चला आता आपण जाऊ मयूर दादाकडे. मयूर दादा इकडे एक व्हिडिओ बनवत आहे, तर आपल्या बँड आपल्या ब्लॉगमध्ये पण घेऊ आपण. आता आपण मयूर दादाकडे जात आहे. मयूर दादा दोन शब्द बोलते ना आपल्या ब्लॉगमध्ये.
बोला मित्रांनो, काय चाललं बाकी?
बेकार कॉमेडी करत म्हणा, डायरेक्ट व्हिडिओ डायरेक्ट थांबत नाही, डायरेक्ट तू कॉमेडी करी म्हणजे डायरेक्ट म्हणजे असा जास ना, डायरेक्ट सात मिलियन पर्यंत क्रॉस करत फक्त, मिलियन टोच राहस फक्त, बस थोडसा बाकी राहस.
चला हा
आता त्या आधी ना कॉमेडी कर.
तर जाऊ दे आधी मी काय सांगेल ना, आज आपलं गैरच काम होई झाले.
हा
आले त्या खुर्च्या उतरी घ्यात.
गैर खुर्च्या बघू शकता मित्रांनो, खुर्च्या.
हा हा खुर्च्या उतरी घ्या.
हम्म
हा त्या खुर्च्या उतरी घ्या. टेस्ट टाका ना मस्तपैकी मेहंदी ना टेस्ट मेहंदी ट्रसवाला इरा ना रातल्या ट्रस टाकायचे ना ते मजा ना.
मेहंदी. हा ट्रस काय?
चार पीस ना ट्रस मोठा
हा तो आपण सुरतले जे तसा बरोबर.
बरोबर तसा मस्तपैकी आज बरोबर भरपूर काम येईल.
हा आको कालदी पडदा पुर्दा
हा काल दिन काल दिन बट आहे काल दिन म्हणजे दुपारची बट होईल मग
मग काय बरोबर बरं चालू आहे.
बरं आहे आपलं मला काय हो दादा, उलट मला आनंद आहे म्हणलं लगीन ना करा हो उलट आनंद आहे आपलं.
मग
एवढं मोठं लगीन राहणार चोपडा तालुका मग पहिली बार लगीन
बाय गजब आपको हायच हायच तर बाप रे, आपको तो जसा कसं.
जलसा
हा आपलं मेहंदीला काय बँड आहे का काय नुसतं असंच काही
मेहंदीले आपला धरणगाव डीजे गोलू
हाय.
आपला माणूस.
बघू शकता मित्रांनो, डीजे गोलू बावीस तारखेला येणार आहे. तर तुम्ही पण या आणि कार्यक्रम बघा. आणि बघू शकता डेकोरेशन किती छान केलं आहे. कसं वाटलं घर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मयूर आता दोन शब्द बोलते ना आपल्या आयडीसवर. तर आपले सगळे बँडचे व्हिडिओ कोणत्या आयडीवर येणार आहे? वाय के बँडला. मयूर दादा बोला.
वाय के बँड लवर या आय डीवर भाऊचे पूर्ण तुम्हाला जर ब्लॉग बघायची इच्छा झाली असेल तर वाय के बँड लवर या आय डीवर तुम्ही बघू शकता.
बँड लवर हां हां आणि इंस्टाग्राम I D
हां, इंस्टाग्राम I D पण आहे भाऊची, तिला पण सपोर्ट करा आणि बस धन्यवाद.
तिला पण बस आता भेटू सकाळी. आता मयूर दादा घरी जात आहे.
चला बाय.